Follow these three things and get the abundant result. First one is that isolation. दिवसातून पाच मिनटं तरी स्वतःला आयसोलेट करा, एकांतात ठेवा. म्हणजे तुम्ही ज्या वेळेस एकांतात राहत असतात त्यावेळेस तुम्ही स्वतःविषयी सुद्धा विचार करत असतात. भलेही सुरुवातीला तुमच्या मनामध्ये लॉट ऑफ थिंकिंगचं क्रेज तयार होईल, पण हळूहळू मात्र तुम्ही स्वतःविषयी विचार करायला सुरुवात कराल. पण ही विचार करण्याची प्रोसेस मात्र ज्यावेळेस तुम्ही आयसोलेट असणार आहात, स्वतःला एकांतात ठेवणार आहात, त्याच वेळेस मात्र क्रिएट होणार आहे. Second important thing is that this is the meditation. Meditation is not only the closing your eyes and get the dhyana dharana. Means meditation is also ज्यावेळेस तुम्ही स्वतःविषयी विचार करत असतात आयसोलेटमध्ये आणि त्यावेळेस तुम्ही स्वतःसाठी काय व्हॅल्यू डिलिव्हर करू शकतात, आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतःसाठी व्हॅल्यू डिलिव्हर करणार त्याच वेळेस तुम्ही फॅमिलीसाठी व्हॅल्यू डिलिव्हर करणार, त्याच वेळेस तुम्ही समाजासाठी व्हॅल्यू डिलिव्हर करणार. मग असा इम्पॉर्टंट विचार येणं गरजेचं आहे आणि तो इम्पॉर्टंट विचार त्याच वेळेस येईल ज्यावेळेस तुम्ही आयसोलेट होणार, ज्यावेळेस तुम्ही मेडिटेट करणार, मेडिटेशन करणार. आणि third most important thing is the observation. This is the most important and amazing point. Observation म्हणजे काय? निरीक्षण करणे. परिस्थितीचं निरीक्षण करता आलं पाहिजे, वास्तवतेचं निरीक्षण करता आलं पाहिजे, एखाद्या व्यक्तीचं निरीक्षण करता आलं पाहिजे. आणि मग नंतर ज्यावेळेस आपण परिस्थिती, व्यक्ती, वस्तू ओळखत असतो त्यावेळेस ॲटोमॅटिक आपल्याला त्या गोष्टींविषयी लॉट ऑफ थिंग्ज क्रिएट व्हायला सुरुवात होत असते आणि नेसेसरी काय आहे, अननेसेसरी काय आहे हे समजायला लागत असतं. त्याच्यासाठी आपण आपला इनर व्हॉइस ऐकणं, आपला मनातील आतला आवाज ऐकणं खूप गरजेचं आहे. पण ह्या तिघं गोष्टींचं ज्यावेळेस कॉम्बिनेशन प्रोड्यूस होत असतं त्यावेळेस रिझल्ट प्रोड्यूस होत असतो आणि तो रिझल्ट म्हणजे आयसोलेशनमधून मेडिटेशन, मेडिटेशनमधून observation is equal to remove the frustration. छोट्या छोट्या गोष्टींमधून जे फ्रस्ट्रेशन येत असतं ते जर रिमूव्ह करायचं असेल तर ह्या तीन गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत आणि अशा पद्धतीने आपण रिझल्ट प्रोड्यूस करत असतो आणि आपण आपलं लाईफ स्वतः, फॅमिलीसोबत, समाजासोबत हॅपी घालवत असतो. अशा पद्धतीने ह्या छोट्या छोट्या टिप्ससाठी तुम्ही नक्कीच Coach Chhaya Patil हे यूट्यूब चॅनल फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ह्या व्हिडिओला कमेंट्स करा. Thank you so much.